नमस्कार मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी शीतल आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयाची माहिती घेणार आहोत, ते म्हणजे मागील महिन्यात महाराष्ट्रातील बार्टी, सारथी, महाज्योती आणि TRTI या संस्थेमार्फत स्पर्धा परीक्षा पूर्व मोफत प्रशिक्षण या प्रशिक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अर्ज मागविण्यात आले होते. या पूर्व परीक्षणासाठी एक प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे. त्याचे वेळापत्रक या विभागाने जाहीर केले आहे. या परीक्षांची सर्व माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर एक चार्ट दिसत असेल. परीक्षेचे नियोजन हे दोन सत्रामध्ये करण्यात आले आहे. पहिले सत्र 30 जुलै 2024 ते 1 ऑगस्ट 2024 मध्ये असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी TRTI या गटातून TET साठी अर्ज भरले आहेत त्यांची परीक्षा 30 जुलै रोजी होणार आहे. यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी TRTI, BARTI, सारथी या गटातून MPSC साठी अर्ज भरले आहेत त्यांची परीक्षा देखील 30 जुलै रोजी होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बार्टी या गटातून पोलीस आणि आर्मी CET यासाठी फॉर्म भरले आहेत त्यांची परीक्षा देखील 30 जुलै रोजी होणार आहे. यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी TRTI, सारथी, महाज्योती या गटातून SSC साठी अर्ज भरले आहेत त्यांची परीक्षा 31 जुलै रोजी होणार आहे. यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी TRTI, BARTI, सारथी, महाज्योती या गटातून bank, IBPS, railway, LIC, NABARD, SBI, RBI, insurance, LIC, RRB आणि इतर यासाठी अर्ज भरले आहेत त्यांची परीक्षा 1 ऑगस्ट रोजी होणार आहे. तर मित्रांनो, हे होते संपूर्ण परीक्षेचे वेळापत्रक. आता परीक्षा म्हटली म्हणजे प्रवेशपत्र तर लागणारच. प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची प्रक्रिया आता मी तुम्हाला सांगते. प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी आपण अर्जात नमूद केलेल्या संपर्क क्रमांकावर एक मेसेजद्वारे पाठवण्यात येईल. या मेसेजमध्ये एक URL link असेल, त्या लिंकवर क्लिक करून आपण त्याच्यात आपला ऍप्लिकेशन नंबर आणि अर्ज भरताना वेळी वापरलेला पासवर्ड टाकावा. याद्वारे आपण आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. प्रवेशपत्र हे परीक्षेसाठी अनिवार्य आहे. प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची दिनांक 25 जुलै सकाळी 11 वाजेपासून ते 30 जुलै पर्यंत उपलब्ध असणार आहे. तसेच या परीक्षेचे पुढील सत्र देखील लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. ते देखील आम्ही तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवू. तर यासाठी आमच्या Spectrum Academy YouTube चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.